मंचर नगर पंचायतीच्या नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार सौ प्राचीताई आकाश थोरात यांना ऑटोरिक्षा हे चिन्ह मिळालं आहे. सर्वसामान्यांच्या हक्काची वेळेला धावून येणारी ऑटोरिक्षा हे सर्वसामान्यांच्या जनतेच्या स्थानिक वाहतूक प्रवासाचे प्रतीक आहे. हे चिन्ह नागरिकांनी लक्षात ठेवून निवडणुकीत क्रमांक दोनचे ऑटोरिक्षा हे बटन दाबून मंचर गावच्या सर्वांगीण विकासासाठी, सर्वसामान्यांच्या विकासासाठी, सर्वसामान्यांच्या हक्कासाठी, त्यांची कामे होण्यासाठी व भ्रष्टाचार मुक्त मंचरसाठी उच्चशिक्षित उमेदवार सौ प्राचीताई आकाश थोरात यांना आपला मतदानरूपी आशीर्वाद द्यावा, असे आवाहन जनसेवक संजय भाऊ थोरात यांनी मतदारांना केले आहे. खरं म्हटलं तर अपक्ष उमेदवारांना उशिरा चिन्ह वाटप केल्याने आपलं चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. या अगोदर अर्ज माघारीचा शेवटचा दिवस झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी चिन्ह वाटप केलं जात होतं, परंतु यावेळी अपक्ष उमेदवारांना संपवण्यासाठी, त्यांच्या अडचणी वाढवण्यासाठी व अपक्ष उमेदवारांचे चिन्ह मतदारांपर्यंत लवकर पोहोचू नये त्यामुळे एवढ्या उशिरा चिन्ह वाटप केल्याची चर्चा नागरिकांमध्ये चालू आहे. असे असले तरी सर्वसामान्य जनतेच्या हे लक्षात आले आहे, जनता प्राचीताईंनाच आपला मतदानरूपी आशीर्वाद देणार असा निश्चय मतदारांनी केलेला दिसत आहे.
आता माझी निवड ऑटो रिक्षा, सरमाराची ऑटो रिक्षा, जनसेवकाची ऑटो रिक्षा, पारदर्शक ऑटो रिक्षा, प्राचीताई थोरात यांना नगराध्यक्ष करूया. चला चला हो, एक मताने ऑटो रिक्षा निवडूया. चला चला हो, एक मताने ऑटो रिक्षा निवडूया. Auto rickshaw, auto rickshaw, auto rickshaw, auto rickshaw, auto rickshaw, auto rickshaw. स्त्री शक्तीची ऑटो रिक्षा, तरुणाईची ऑटो रिक्षा.